केंद्रशाळा मसुरे नंबर एकचं स्नेहसंमेलन उत्साहात. सध्याच्या काळात लहान वयातही विद्यार्थ्यांना ताण, तणाव, उदासीनता, नैराश्य या मानसिक विकारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अनेक हिंसात्मक घटना अवतीभोवती घडताना दिसतात. तसेच कोरोना संकटामुळे सुद्धा गेल्या काही वर्षात मानसिक स्वास्थ्य टिकवणे हे विद्यार्थ्यांपुढे मोठे आव्हान आहे. म्हणून तर्कसंगत विचार आणि कार्य करण्यासाठी सक्षम असणाऱ्या तसेच करुणा, सहानुभूती, साहस, लवचिकता, वैज्ञानिक चिंतन, रचनात्मक कल्पनाशक्ती, नैतिक मूल्य असणाऱ्या उत्तम मनुष्यत्वाचा विकास हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा महत्त्वाचा उद्देश आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शालेय जीवनात दर्जेदार आणि आनंददायी शिक्षण देण्याचे काम या प्रशालेने, प्रशालेच्या शिक्षकांनी केलेले आहे. प्रशाला माझ्या पूर्वजांनी निर्माण करून दशक्रोशीमध्ये ज्ञानदानाचे कार्य अखंडपणे ही वास्तू करत आहे. मी या शाळेमुळे घडलो. आज एकशे अठ्ठावन्न वर्षे प्रशाला दिमाखात उभी आहे. या शाळेने आम्हाला काही कमी पडू दिले नाही. यामुळे या शाळेला आम्ही काही पडू देणार नाही, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर साहेब यांनी केले. या प्रसंगी व्यासपीठावर मर्डे ग्रामपंचायत सरपंच संदीप हडकर, उपसरपंच राजेश गावकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सरोज परब, निवृत्त नौसैनिक धनंजय सावंत, आदर्श शिक्षक शिवराज सावंत, माजी सरपंच लक्ष्मी पेडणेकर, माजी अध्यक्ष सन्मेश मसुरेकर, व्यवस्थापन अध्यक्ष शीतल मसुरकर, उपाध्यक्ष संतोष दुखंडे, आदर्श पत्रकार व माजी अध्यक्ष दत्तप्रसाद पेडणेकर, ग्रामपंचायत सदस्य भक्ती भोगले, केंद्रप्रमुख नारायण देशमुख, मुख्याध्यापिका शर्वरी सावंत, गोपाळ गावडे, रामेश्वरी मगर, नितीन पाटील आदी जण व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांचे स्वागत, सरस्वती मातेचे पूजन, दीप प्रज्वलन करून ईशस्तवन स्वागत पद्यानी करण्यात आले. प्रास्ताविकात मुख्याध्यापिका सावंत मॅडम यांनी एकशे अठ्ठावन्न वर्ष शाळेचा शैक्षणिक सांस्कृतिक आलेख हा उंचावणारा आहे. येथील आजी माजी अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षकाने शाळेला नेहमी उंचीवर ठेवलं आहे. प्रभू गावकरांच्या पूर्वजांनी दिलेले योगदान दीपस्तंभासारखं अखंड मार्गदर्शक राहील. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सरोज परब म्हणाल्या की गुरुचे महत्त्व अखंड आहे. शिक्षक कधी माजी होत नसतो, तो सतत आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान करत असतो. सरपंच संदीप हडकर म्हणाले की एक उपक्रमशील शाळा म्हणून या शाळेचा दबदबा संपूर्ण जिल्हाभर राहिलेला आहे. अनेक माजी गुरुजनांनी या शाळेसाठी बहुमोल योगदान दिले आहे. माजी सरपंच लक्ष्मी पेडणेकर यांनी शाळेतील शैक्षणिक गुणवत्तेचे भरभरून कौतुक केले. आतापर्यंत शाळेला लाभलेले गुरुजन विद्यार्थ्यांसाठी जादा वेळ देऊन काम करणारे असल्याने शाळेचा नावलौकिक होत आहे. तर माजी सैनिक धनंजय सावंत यांनी मुलांच्या एकाग्रता वाढीसाठी ध्यानधारणा आवश्यक आहे.
आज विद्यार्थ्यांनी आध्यात्मिक ज्ञानाचा वापर करून आपल्या क्षमता विकसित करणे गरजेचे आहे. तर आदर्श शिक्षक शिवराज सावंत यांनी उंचीवर असणारी शाळा नेहमी उंचच राहणार, हजारो वर्षे ज्ञानदान करत कायम आपली उंची टिकवणार. मसुरे नंबर एकच्या वादक कलाकार व शाळेतील शिक्षक सातार्डेकर व गावडे सर मार्गदर्शनाखाली माझी शाळा समूह गायनात जिल्हास्तरावर मालवण तालुक्याचे नेतृत्व करणार हे अभिमानाने जाहीर केले. केंद्रप्रमुख देशमुख सर यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी गुणवान विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. होतकरू विद्यार्थ्यांना भरघोस बक्षिसे देण्यात आली. शाळेतील वादक कलाकार यांना प्रोत्साहन म्हणून पारितोषिक देण्यात आले. इस्रो वैज्ञानिक सहलीसाठी निवड झालेली श्रेया मगर व गुजरात अभ्यास दौऱ्याला निवड झालेल्या चैतन्य भोगले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आदर्श ग्रामीण पुरस्कार प्राप्त दत्तप्रसाद पेडणेकर यांचाही सत्कार या कार्यक्रमामध्ये करण्यात आला. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या लेखक, कविता यांचं हस्तलिखिताचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा बहुरंगी बहुढंगी नृत्याचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यामध्ये सूरज मसूरकर, एस परब यांचा पखवाज वादन, चैतन्य भोगले अभंगवाणी, आयान शेख कवाली गायन तसेच विविध थीमवरील आगळी वेगळी रचना करणारी नृत्ये प्रेक्षकांची दाद मिळवून गेली. हसत खेळत प्रबोधन करणारी बालकथेवर आधारित विनोद सातार्डेकर लिखित दिग्दर्शित कॉमेडी नाटिका चल रे भोपळ्या टुणूक टुणूक भारतीय म्हातारीच्या भूमिकेतील खुसखुशीत मालवणीतील चपलक डायलॉगने आर्यन चव्हाण याला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले. वाघ सूरज मसूरकर, आयुष दुखंडे मुलगी, आर्यन परब सून, ओंकार गावडे या स्त्री भूमिका नाटकाला उत्सुक बनवत होती. चैतन्य भोगले, अमय मेस्त्री, समर्थ दुखंडे, शुभम शेडगे, यश बागवे, ओमकार दुखंडे, चैतन्य गावकर सर्वांच्या सादरीकरणाने रसिकांच्या टाळ्या व हशाने नाटिका भाव खाऊन गेली. नृत्य कार्यक्रम सहकार्य मयुरी मोरे व मयुरी शिंगरे यांचे लाभलं. संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन विनोद सातार्डेकर तर आभार गोपाळ गावडे यांनी मानले. Number one Nirdhar news, Masure.
कसला फायदा नाही होता.